वैराग ते पुणे स्वारगेट या एम एच चौदा शून्य नऊशे बहात्तर वाहनावरील चालकाला पिंपळनेर येथे हृदयविकाराचा झटका आल्यानं एसटीवरील ताबा सुटला आणि एसटी पलटी झाली. या अपघातात वैरागकडे निघालेल्या अनेक प्रवाशांना दुखापत झाली. या सर्व दुखापतग्रस्त प्रवाशांना कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातानंतर जखमींना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून एस टी प्रवास हे चिंतेचं बनलेत. दोन दिवसापूर्वी हैदराबाद रोडवरील राष्ट्रीय महामार्गावर अचानक झालेल्या म्हशीला वाचवण्याच्या प्रयत्नात एस टी रस्त्याच्या कठड्यावरून खाली गेली. यामध्ये प्रवाशांना दुखापत झाली. तर सकाळी पावणे आठच्या सुमारास पिंपळनेर चालकाला हृदयविकाराचा झटका आल्यानं दुर्दैवी अपघात घडला. एस टी महामंडळाच्या चालक वाहकांची कामावरील ताण कमी करण्यासाठी राज्य शासनाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. अशा घटना या प्रवासी आणि चालक वाचकांसाठी अशा घटना या प्रवासी चालक आणि वाहकांसाठी धोक्याच्या आहेत. याबाबत तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करावी अशी मागणी प्रवाशांकडून होते.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.